सध्या नवरात्रीचा उत्सव सर्वत्र साजरा केला जात आहे. देवीच्या अनेक रूपांची पूजा बांधली जात आहे. स्त्रीच्या स्त्रीत्वाचा सन्मान केला जात आहे. पण हा सन्मान वर्षभर केला जातो का? तर याचे उत्तर नाही असेच आहे. स्त्रीला देखील तिच्या शक्तीची, स्वत्वाची जाणीव नाही. अशांत या टोपण नावाने कविता करणारे कवी विनय मिरासे आपल्या आण या कवितेतून स्त्रीला तिच्या शक्तीची जाण करून देतात आणि सावित्रीच्या कष्टव्यथांची आण घालतात. तर ऐकूया कवी अशांत या टोपण नावाने कविता करणारे कवी विनय मिरासे यांची कविता आण. जन्म भरडत्या दुःखांसाठी गानवतीचा गळा, भाव उषेच्या प्रसव उत्सवी विषय उन्हाच्या झळा. देह-स्वामिनी मन-मंचक तू रात्र रागिणी रीता, संन्याशाच्या भोगभयाने बावरलेली सीता. तुझ्या श्रमाचे काळ-पुस्तकी सांग नोंदले नाव, भोग-कोरल्या देह-प्राक्तनी अग्नी-फुलांचे गाव. तुला मिरेच्या तेज-तपाची अनाहूत स्पंदने, पराक्रमाच्या जन्म-जाज्वले तरी तुला क्रंदने. विवंचनांच्या विकल-वास्तवी फक्त तुझा अधिकार, श्वाससंगतीसाठी साऱ्या पुण्यांचा प्रतिकार. तुला निर्मले, तुला निर्मले तुझ्या शक्तीची किंचितही ना जाण, सौख्यासाठी विमुक्त व्हाया तुला मुळी ना त्राण. देणाऱ्याच्या देय-शक्तीचा तुला किती अभिमान, तव पदराच्या सहिष्णुतेचा तूच करशी अपमान. रंगांसाठी तुला स्वतःला उगाळून तू घेशी, सोहळ्यांसाठी सृजनाच्या तू सर्वस्वा उधळीशी. विस्तव असुनी गात्री तुझिया बर्फापरी तू थंड, ऊठ तुझी तू स्वतःचा आता बघणारे हे षंढ. तुझ्या शक्तीला पायी तुडवून नीच घोटती गळा, तुझ्या अमौलिक स्त्रीत्वाचा हा हा कुठला गे लळा. तुझ्या पदाच्या मृत्तिकेने घरात फुलते बाग, तुझ्या जीवाला काटे आणि तरी तुझा अनुराग. उठ आता तू स्वत्व जागुनी तुला जागणे हवे, पुरुषत्वाचा मान राखुनी हक्क मागणे हवे. सुधारणांच्या भात्यांमधुनी कधी काढशील बाण, सावित्रीच्या कष्टव्यथांची तुझ्या जीवाला आण, सावित्रीच्या कष्टव्यथांची तुझ्या जीवाला आण.